Hi friends, how are you? आज आपण पाहणार आहोत english to marathi proverbs. Day 3. यथा राजा तथा प्रजा. Like the king and the people. सुरुवातीलाच माशी शिंकली. At first the fly sneezed. सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. The lizard runs to the fence. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. The feet of the child are seen in cradle. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. Very wise his bull is empty. हाताच्या काकणाला आरसा कशाला? Why is the mirror on the wrist? उंदराला मांजर साक्ष. The cat witnessed the mouse. शेतावरून भाताची परीक्षा. Examination of the rice from the seeding. जळत्या घराला पोळता वासा. The musty smell of a burning house. चोराची पावली चोराला ठाऊक. A thief knows the step of thief. So friends, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये proverbs day 4. So friends, video पाहिल्याबद्दल धन्यवाद.